श्री राम जय राम जय जय राम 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 नमस्कार आज दिनांक एकवीस नोव्हेंबर रा, श्रीराम राम जय जय राम रा। कल्पना थांबून वृत्ती स्थिर झाली पाहिजे रा, राम राम जय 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 कल्पना थांबून वृत्ती स्थिर झाली पाहिजे एखादा मनुष्य तालुक्याच्या ठिकाणी गेला आणि त्याला तुम्ही कुठले असे विचारले तर तो आपल्या खेडेगावाचे नाव सांगेल जिल्ह्याच्या ठिकाणी गेला तर तो तालुक्याचे नाव सांगेल इलाख्याच्या ठिकाणी गेला तर जिल्ह्याचे नाव सांगेल तसेच दुसऱ्या प्रांतात गेला तर आपल्या इलाख्याचे नाव सांगेल आणि परदेशात गेला तर आपल्या देशाचे नाव सांगेल म्हणजेच मनुष्याच्या ठिकाणी जेवढी विशालता येईल तेवढे भेदभाव कमी होतात तसेच मनुष्य कोणत्याही धर्माचा असला तरी सर्व धर्मांचे मूळ एकच असल्यामुळे त्या मुळाशी जो गेला त्याला सर्व धर्म सारखेच पण एवढी विशाल दृष्टी येईपर्यंत जो ज्या धर्मात जन्माला आला त्या धर्माचे आचरण करणे हेच हिताचे असते सुख मिळविण्याच्या आपल्या सर्व कल्पना आज खोट्या ठरल्या आहेत आपण प्रथम अशी कल्पना केली की श्रीमंतीमध्ये सुख आहे त्याप्रमाणे रगड पैसा मिळविला तरी आपल्याला जर सुख मिळाले नाही तर आपली कल्पना खोटी होती असे म्हणायला काय हरकत आहे एकच वस्तू एकाला सुखरूप वाटते तर दुसऱ्याला दुःखरूप वाटते म्हणजेच ती वस्तू मुळात दोन्हीही नाही सुखरूप नाही किंवा दुःखरूपही नाही जी वस्तू आज आपल्याला सुखाची वाटते ती उद्या तशी वाटेलच असे नाही आपली बुद्धी स्थिर नसल्यामुळे आपली कल्पनाही स्थिर नाही म्हणूनच त्याच वस्तूमध्ये सुख आहे ही कल्पना देखील खोटीच असली पाहिजे ती तेवढी खरी आहे असे आपण का म्हणावे जगातली आपली नाती आपण कल्पनेनेच लावतो ती नाही म्हणायला किंवा विसरायला आपणच तयार होतो आपल्यावर संकट आले की आपल्याला पूर्वीच्या गोष्टी नाती वगैरे गोड लागत नाहीत त्यावेळी आपल्याला चैनही पडत नाही हा सर्व कल्पनेचाच खेळ आहे एका काट्याने दुसरा काटा काढावा आणि नंतर दोन्ही टाकून द्यावेत त्याप्रमाणे एका कल्पनेने दुसरी कल्पना मारावी आणि शेवटी दोन्ही कल्पना नाहीशा कराव्यात कल्पना करायचीच तर ती भगवंताविषयी करूया भगवंत हा दाता आहे त्राता आहे सुख देणार आहे अशी कल्पना आपण करूया त्यातच खरे हित आहे आणि त्यानेच संसार खरा सुखाचा होईल कल्पनेचे खरे खोटेपण हे अनुभवांती कळते म्हणूनच अनुभवानंतर कल्पना थांबली पाहिजे अशा रीतीने कल्पना थांबल्यावर आणि वृत्ती स्थिर झाल्यावर तिला स्थिर वस्तूवर चिकटवून ठेवली पाहिजे भगवंत ही अशी एकच स्थिर वस्तू आहे अमुक एक वस्तू माझ्यापाशी आहे म्हणून मी सुखी आहे या वृत्तीमध्ये नाम नसून काही नसतानाही वृत्तीचे समाधान टिकले पाहिजे आणि वृत्ती भगवंतापाशी स्थिर झाली पाहिजे हेच परमार्थाचे खरे मर्म आहे कल्पना म्हणजे मायेचे हत्यार कल्पनारहित थोडे नामही फळ देईल श्री राम जय राम जय राम। राम राम राम। आपल्या कल्पना ह्या सतत बदलत असतात मुळात आपली बुद्धी स्थिर नसते त्याच्यामुळे जशी आपली बुद्धी बदलते तशाच या कल्पनाही बदलत असतात म्हणूनच आपण या कल्पनांच्या मोहजात अडकू नये या जगात एकच शाश्वत सत्य आहे गोष्ट आहे आणि ती म्हणजे भगवंत आणि म्हणूनच अशा शाश्वत आणि स्थिर गोष्टीवर आपल्या भगवंतावर आपण आपलं पूर्ण लक्ष केंद्रित करावं त्याच्यावरच संपूर्ण विश्वास ठेवावा आपली वृत्ती स्थिर करावी आणि आपल्या आयुष्यातलं जे शाश्वत समाधान आणि आनंद आहे त्याची प्राप्ती करावी अशी ही भगवंताची प्राप्ती आपल्या गुरूंच्या दिलेल्या नामाने आपल्याला साध्य करता येऊ हीच त्या गुरुचरणी प्रार्थना तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स श्रीराम जय राम जय जय राम